श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरु का करावेत आणि गुरुकृपा म्हणजे काय. पण तत्पूर्वी कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. मुंगी किती लहान असते. तिला जर मुंबई ते पुणे प्रवास करायचा असेल तर कदाचित तिला तीन ते चार जन्म लागतील. पण तीच मुंगी जर पुण्याला जाणाऱ्या माणसाच्या कपड्यावर चढली तर ती सहज तीन ते चार तासात पुण्याला पोहोचेल. त्याचप्रमाणे आपल्या प्रयत्नाने भवसागर ओलांडणे फार कठीण, कदाचित शेकडो जन्मही लागू शकतील. पण त्यापेक्षा गुरु करावा, गुरूंचे बोट घट्ट धरावे, त्यांनी सांगितलेल्या मार्गावरून श्रद्धेने वाटचाल करावी. बघा किती सहजपणे ते तुम्हाला सुख, समाधान व अखंड आनंदाच्या नगराकडे घेऊन जातील. गुरु हे गुळासारखेच असतात, त्यांना फक्त तिळासारखे चिटकून राहा, आयुष्य गोड झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.